भिकारी खा.
भिकारी पण नाही, बिकू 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 मान फिरवायची.
खास तुझ्या मैत्रिणीसाठी सीन घेतलेला आहे. हे आमचं दुसरं कार्ट दिसेल फेस. जय महाराष्ट्र पब्लिक. तर तुमचं पुन्हा एकदा या Mayur Jamadade यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी स्टार्टिंग खूप लेट करतो आहे, कारण तुम्ही आता जे पुढे बघाल ते मी आलो आहे पुन्हा एकदा नायबा देवाला. काय? अरे पेढा आज लई पेढे खाल्ली ती. तर आज नायकबा देवाला आलो आहे, म्हणजे दरवर्षीप्रमाणे आपल्याला एक म्हणजे प्रत्येकाचा देवाला कोंबडा कोण बकरी देतो वगैरे, तसं आपला कोंबडा द्यायचा राहिलेला. तर आम्ही कोंबडा पण घेऊन आलो आहे आणि सर्व घरातली पण घेऊन आलो आहे. तर तुम्ही पुढं कंटिन्यू करा आणि कंटिन्यू ब्लॉग बघा, है ना मी हां. तर चला व्हायचं, भेटूया पुढं.
याला नाईक बाला. हा काय
सोडायचं.
कसा आहे, बरं आहे का भाई लोक? जाता है ज्योतिबाला ही नाईक बाला.
ज्योतिबाला.
नाही, नाईक बाला.
अभी अपनी वो छोटी गाड़ी कैंसिल कर. तू ये सायकल येऊन या.
नको.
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 अभी हम ये गाड़ी लेके जाने वाली, दूसरी गाड़ी अपनी बाहर गई है, तो ये लेके जाएंगे उधर एक है.
उघडू आहे.
कशाला उघडतो? इथे चालू आहे, तू चालव, मी बसतो मग.
नाही नाही नाही.
नाही.
गाडी पुढे घेऊया की.
काळू बाय.
पप्पा दादा. गाडी पुढे घेऊया की.
कशाला पुढे घ्यायचं? जातानाच घेऊ की सगळे. अजून आंटी जावरायचं.
उघडा येत ना दरवाजा.
आंटी जावरायचं अजून पुढे घेतोय.
कुठला आंटीचं?
हम्म?
नाईक बाला.
नाही बोला चालू आहे.
हा.
कोण कोण निघाले?
सगळे घरचे.
सगळी घरची.
हा.
ती दुसरी पण गाडी. आंटी.
आंटी बघा आमच्या भांडी घासते त्या ना.
आंटी इधर हाय करू एकदा.
हाय.
आंटी हाय करू.
हाय करो हाय.
आंटी लवकर हाय करा की तुम्ही.
तुम्ही करा ना.
हा.
व्हिडिओ.
असू दे, त्याला काय होते?
हे बघा, आमची गाडी आज इथंच आहे आणि मोठी गाडी घेऊन निघालेलो आहे.
चला.
कर. मी बसतो गाडी. ती बाटल्या ठेव.
आणि औषधाला पाणी दिले ती आलं तर, पण वैरण परत 4-5 दिवस भेटणार नाही. तर नाशक मार.
किती लागला असता या एक दीड तास जायला आणि एक दीड तास.
हो, पण तो कवा येतो ते माहित नाही ना.
कोणी असे ते?
हाय गाईज, आम्ही निघालो नाही औषध मारायला.
नाही बोला.
तिथनं परत
काय आधी दिसेना, मध्ये कोण बसले?
म्हणलं परत ती पाणी देतील, पण वैरण ती काढणार नाही ती.
दिसे फेस.
मग परत तणनाशक आधी मारल्यावर वैरण नाही 4-5 दिवस.
चलो.
चलो. ए चल की कोंबडं ठेवायला.
मिलते हैं हम बाद. वो दिखा, कोमड़ा लेके जा रहे, कोंबड़ा छोड़ने का है उधर अभी जाके.
ए बाबा, त्या कोंबड्याचं मुंडकं कसं झालं?
जावा, 11 वाजले.
चलो चलो,
चलो.
परत त्याला कामाला.
डिग्गी उघड.
नवीन सिस्टीम बसवली आपण. असं ते सोड तिथंच कोंबडा. अजून काय साहित्य असलं तर ठेवू लागलीच पाठीमाग.
ए दिदे,
नवीन सिस्टीम बसवली आपण, वाजती जोरात, पण कॉपीराईट क्लेम पडतोय आपल्यावर. ठीक आहे, चलो. नको काय. ये हमारी गाड़ी किधर दिखी तो कमेंट करना कराड पे. हा येते मला. This is my comfortable by car. तर आम्ही चाललेलो आहे आता फिरायला. कायम साधारण का फिरतच असतो. आमचे व्हिडिओ तुम्ही फिरलेलाच बघत आजच्याला आहे ना.
सारखं
दरवाज मागं.
Hi guys.
दरवाज.
नुसता गरम लागतो तिथं, उन्हात ठेवू नको.
कट करून बॅक कॅमेरा कर चालू.
हाय.
कट करून बॅक कॅमेरा कर चालू.
कोणाकडं?
पुणे मागणं करू द्या तिकडे. पुणे मागणं कर तिकडे.
ते होतो ना मम्मी लहानपणी मी यायचो पप्पाची गाडी बिडी तेव्हा ह्यो घाटात जेव्हा गाडी चालवायचो ना तेव्हा असं मी म्हणजे म्हणलेलं की मोठं झाल्यावर कधीच टू व्हीलर पण चालवणार नाही इथं. भ्या वाटायचं, म्हटलं टू व्हीलर कशी चालवू, मोठी गाडी तर हातात पण घेणार नाही. आणि आता असं वाटतं या खेळणं चालवलं वाटतंय. नाही तर लहानपणी असं वाटायचं टू व्हीलर आपल्याकडून चुकून व्हायला टू
आपल्या हातात वस्तू येत नाही तर असंच वाटतं आपल्याला.
बारा
एकदा हातात वस्तू आल्यावर मग नाही काय वाटत.
पहिली परिस्थिती कसली होती आपली. बघ माझा पाय गुण मी जन्मल्यानंतर झालं.
हा का?
पोरींच्या पायात लक्ष्मी नसते, माझ्या पायात लक्ष्मी आहे.
तुझ्या आधी तर पोरगीच कमावते पण.
तर तुझ्या बाण दहावीपासून मी कमवतोय, म्हणजे पोरगी कमवते. पोरगीला माहित होतं का तरी तेव्हापासून कमवतोय मी.
अरे तिची आशा गेली नव्हती तीच बघ कमावते.
कमवत चांगले आहे.
हा हा माझा पाय.
येताना जरा कुठं
पास झालेला चल त्याला कसला आनंद शेक असेल रुततंय की मला.
रेफरन्स तयार कर की तिचा मला.
काय
तिचा रेफरन्स बनवून दे की मला.
रिझूम होय.
हा रिझम रेफरन्स.
अरे म्हणा येतं का तुला इंग्लिश?
रेफरन्स माझ्या तिला तोंडात बसलाय शब्द मला नाही माहिती, पण रिझम दे की ती मला तेवढा बनवून.
अशी इंग्लिश बोलणारी बायको आणि शिव्या दिल्या इंग्लिश मध्ये तरी कळलं सकत नाही पाहिजे.
कशाला कळायलाच नाही म्हणल्यावर तिला काय कळणार, उलटी तीच येडी उलटी होते. आम्हाला काय कळलं नाही, तिचं तिला एकटीला कळलं.
आपण नुसतं हसायचं.
हसायचं तिला तीच येडी झाली पाहिजे.
ती काळी बघ तिकडे बसल्या म्हणते काय एखादा भाऊ बिव हाय काय बघावं एखाद्या भावाला. तरी म्हणलं अजून कशी बोलली नाही ती, अजून कशी काय शान.
बास की
बास का?
मेन महत्वाचे आम्ही तिला आमच्या जवळ ठेवणारच नाही, आहे की नाही?
हा?
बायकोला तुझ्या आमच्या जवळ ठेवणार.
तिला पाठवणार मी डांबरे रस्ता बिस्त बनवायला, सिंटरिंगवर पाठवलं पप्पांवर म्हणणार.
पप्पांवर पाठव, पप्पांवर. सासऱ्याचं सुनाचं जुळलं पाहिजे का?
म्हणणार
आधी जर त्यांच्या संग जुळवून घेऊन मग म्हणायचं आमच्या संग जुळवून.
नाहीतर ती डेंजर काम आहे.
गाडी कुठं स्टेटला लावायचा का तिकडे लावायचा दरवाजा? आपण मागच्या वेळेला लावली तिथं.
तिकडेच घे.
मागच्या टाइमला लावली नाही ना?
पौर्णिमेमुळे गर्दी नसेल ना?
असू दे, असू दे.
नाही घेतली.
नाही गाली असेल की नाही इकडे आले म्हणल्यानंतर नाही मला.
आहे, आहे, आहे.
आम्हाला पण मोफतच आहे. उडू का तिला?
हा ती म्हाड्याचं चांगला चपटान द्या.
हा मग बसल्या मध्येच आता काय दिला.
अरे तिचं गाव आहे.
बसून चल म्हणावं.
तिचं गाव आहे.
गाव आहे, कशाचं गाव आहे मग?
हे बिचारे सर हे वाव हे मग अशी गाणं लागायचं येताना गाणं लावायचं.
नाही आहे की तिकडे लोक.
आपला पप्प्या दादा म्हणजे पप्प्या दादा.
आता इकडं नाही आहे, मग ते म्हणणार हा बरं म्हणलेला तुम्ही बरं काय लावणार की पुढे.
तिकडं पुढं बघ आता.
पुढंच लावणार आहे.
अहो तू जम्पिंग जपांगचं आहे तिकडं आहे वाटत.
हे यात्रा बित्रा झाली.
नाही पुढं.
महिना बाय असं.
बायकाच फेमस करते.
डायरेक्ट पुढे.
नाही.
आजीचा व्हिडिओ करते.
नाईकबा मंदिर. नग आजी करवा थांबा, तुम्हाला फेमस करते. दिसेना झालाय जा.
खाली उतरून फेमस.
आम्ही मला डोंगरात म्हणतो तो काय आता पर्याय नाही, कुठे लावणार?
ए असू दे लाव. येताना ओमे हे गाणं लागलं पाहिजे, नाही तर थोबाडला.
नाच घ्या वर पोरं.
हे चपल्या गाडीतच काढा.
चपलीतच का.
आज
पौर्णिमे दिवशी पुणेला घेऊन आली.
नाईकबाला आलेला आहे.
ओम्या लग्नाला आले का? सॉरी, पाया पडायचं राहिले ब्लॉग.
काय तुझ्या?
चला भाविकांनी दर्शन घ्या, चला पुढे भाविकांनी दर्शन घ्या, चला चला.
चल.
आणखी नाही उद्या पुढे मी मग. चला भाविकांनी दर्शन घ्या, पाया पडा माझ्या, चल पुढे.
चल गाय.
ही जागा आता रांग आज पौर्णिमेवर.
आम्ही आता ह्या
नाही तर दरवेळी येईल तेव्हा डायरेक्ट आम्ही डायरेक्ट आतमध्ये एंट्री मारतो, पण ह्यावेळी आम्हाला आता लाईनीतून पण जायचं आहे.
आज पौर्णिमा आहे ना.
पौर्णिमा दिवशी पौर्णिमाला घेऊन आलो.
त्याच्यामुळे लयच लाईन लागल्या.
नाही लागले.
गॉगल तुझं.
गाडीचं ठेवला.
कसलायस मला.
हात लाव मलाच नाही पाहिजे ना चांग बरं. हिनं पेढं चुरले ते देवा बसलं, पेढं चुरून खाल्ले ते आणि देवापाशी पेढं ठेवलेलं चुरून खाल्ले ते. यातले चोरट्या बनी आमच्या. हा का कसं खात्या पेढं चोरलंय ना माहिती आहे का देवा बसलं सिद्धीनं पेढं चोरत्यास होय का? हो हिनं पेढं चोरली ते बघा. पेढं चोरून खाल्ली ते आहे, पेढं चोरून खाल्ले ते.
पेढा.
चोरलेलं पेढं खाते बघा, चोरलं देवा बसलं पुढं.
तू मागच्या पण पेढा चोरलेला.
काय?
कुठे आहे?
नेहमीप्रमाणे नेहमीचं पॉईंट देवा नाईकबाला आलेला आहे. चक्क इचरून घेतला बाबा. ही कधी इथंच नाईकबावरती आढळली ना तर ही पेड चुरती बघा पोरगी, ही पेड चुरती.
चोरलं नाही, विचारून घेतलं.
आता प्रामाणिकपणे इचरून घेतले, नाहीतर चक्क इचरून घेतले, नाहीतर चोरणारी. इथं नाईकबा कुठे ही पोरगी दिसली, सगळ्यांनी सावधान राहा, पेड चुरती.
त्याच्यावर हे फिरले.
असू दे. पप्पा बघ, जास्त पटपट.
कसली का तू? हिच्या ज्या ज्या मैत्रिणी बघत्या त्या, ही तुम्ही तुम्ही हिच्याबरोबर राहता ना तर तुमची इमेज कमी होईल. हिला जरा तुमच्यापासून लांब करा, चुरटे ही. आणि सकाळचे तर गुलाबजाम वगैरे खाते, आता ती नको सांगायला आता.
मैत्रिणी माझ्या चोरून काय देत नाही, सगळं मला असं देते त्या, असं खा.
तीच म्हणते त्या भिकारी खा.
भिकारी नाही काय? भिकारी पण नाही, बिकू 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 म्हणते.
तुला तुझ्या मैत्रिणी तुला दान देते त्या, चल जाऊ दे.
चला, आहे ना तिथं बोलाय बसायला बोलवलंय
हा.
काय तुला सांगितलंय?
काय?
जा की अंजल.
आता ना जा.
पुढे.
असू दे. हो हो, आता आम्ही चाललेलो आहे कोंबडा द्यायला. हा वर्षातून एकदा आपण देतो प्रत्येक देवाला, तसं आम्ही पण आता देतोय. चला, कोंबडा देऊया. तर पण ते सोडूया.
कशाला? नको, असू दे. नाही ती कशी नाही करते का? अरे नको बाळा.
हा? नाही, तिथलं सोडायचं.
पुढच्या पौर्णिमेला आल्यावर मला हिता दिसला पाहिजे हा कोंबडा.
अहो, दिसणार तर आम्ही काय?
मी तुम्हाला विचार. चला, आता आपली सुटका नाही.
हे बघा, सोडलंय तरी पळून जाणार. सवय झाली त्याला इथली. तुला पेढे बिड पेढे चोर कुठे गेली?
ते बघ ती.
पेढ चोर.
त्याचं बी पाय आकडल्यागत झाले ते का नाही? बांधून बांधून ना.
आपण 10 मिनिटच बांधलाय. चला, मसोबाच्या नावानं चांग बरं का शरपी.
आम्हाला माहित पण नव्हतं.
हं.
त्यामुळे आम्हाला इकडे येणं झालं.
अरे म्हण.
आम्ही ते परवा ते माझ्या या विषयावर कौल घ्यायला घेतले ना आमच्या गावात, तर त्यांनी
हा? हो, माझं लग्न झालं का नाही, मी मुद्दाम ब्लॉक लावणार.
जाऊन या.
कसं पोरग करतो बघा, सीधे करे.
कणबूर गाव आहे आमचं.
हा.
मान फिरवायची.
मेन गाव सनबूर, राहायला आम्ही या पाटण येराड.
मैत्री, तू खरंच येडी झालीस. मैत्रिणीला बघ तुझ्या.
माझा मेहुणा आहे बघा. बस झालं तुमचं.
खास तुझ्या मैत्रिणीसाठी.
गाडीत.
खास तुझ्या मैत्रिणीसाठी सीन घेतलेला आहे. हे आमचं दुसरं कार्ट. तर चला आता जाऊया आपण. हे बघा प्रसाद घेत आहेत. हे चला जाऊया.
किती वाजले तर?
इकडे वाजले असते. तर खूप अशी गरमी, पूर्ण हिट झालं. जाऊ दे सोड, मी बघू आता गेलो तर गेलो, नाही तर नाही.
नको नको, थोडा बस बस की, थोडा बस इथं बस.
लय आता गरम होतं, गरम होतंय. हे उघड घेऊ मी.
हाय.
हाय नाही आता बाय, आता जायचं आपण.
लस्सी का काय आहे?
हा? लस्सी आहे.
कशाला?
राहू दे, नको आता.
आईस्क्रीम घेतलं.
नंतर बाहेर खाऊ घ्यायचं.
काय खायचं?
हा नको, काय तर लस्सी बिस्सी बाहेर घेतो, नको इथं माग भेटते थोडी देवाची.
माझी वाट.
कसलं तापले गाडी.
मग आहे. तिथं आहे ना बाहेर तिथं मुद्दाम तिथलं वगैरे देते. तर चला.
मला तर असं वाटतं चल कर बाबा.
चला नाईक बाजू नावानं.
चांग भलं. गाडीला.
लस्सी प्यायला कुठं आले बघ. एवढं सोडलं. सहा, तीन, दोन, सहा, सहा लस्सी विचार. रवाडी इथनं गाडी घेतलेली मग मी आपण गाडी आपण मागणं घेतली तिथनं इकडं तिथं.
काय आहे ते?
गारवाडी झालं. इथं आमची पाहुणी पण आहे.
आता मी फोटो दाखवले ती इथेच आहे घरी.
काय का त्याचं मावशीचं ना गारवाडी?
दीपाली मावशी.
दीपाली घारे ना?
नाही, दीपाली मावशी इथं.
हा, शीतल घारे.
लस्सी नाही.
चला पुढं. आईस्क्रीम राहू दे, आईस्क्रीम मग पुढं.
काय आईस्क्रीमच घेऊया.
नको, राहू दे, लस्सी घेऊ की पुढं. चला. एवढं फिरून पण फक्त वडापाव खाल्ला. हे बघा खाते ते कशी. हा स्ट्रगल. आम्ही गरीब आहे, फक्त वडापाव दिवस काढायचं चालले ते आमचं. आम्ही आता पुढल्या रविवारचं प्लॅनिंग केलंय. आय आता सातारला जाणार आहे, पैसा नाही जाणार आहे. आणि वॉटर पार्कचं बिल मोठं आता पडणार, पार्टी देणार आहे आम्हाला. तिच्या बड्डेची पार्टी, आईच्या बड्डेची पार्टी देणार आहे आम्हाला, आहे नाही? आणि वॉटर पार्कला आम्ही पुढला ब्लॉग तुमचा आमचा वॉटर पार्कला येईल, आहे ना? हा.
त्यातलं ते झुंबर आहे ना मस्त.
अशा तऱ्हेने मी आता घरी पोचलेलो आहे सर्वजण. तर आपला ब्लॉगला इथंच आता एंड करूया.
तर चला आता काहीच भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, वाहा नष्ट.